नमस्कार बालमित्रांनो, आज आपण व्हेरीचा वापर करून इंग्रजी वाक्य व त्या वाक्यांचे भाषांतर पाहणार आहोत. व्हेरीचा अर्थ आहे खूप. वाक्य पहा, It is a very long rope. या वाक्यातील प्रत्येक शब्दांचा अर्थ पाहूयात. रोप ही वस्तू आहे, दोरी आहे. त्यासाठी इटसाठी आपण वापरणार आहोत ती. ती इजसाठी आहे, असाठी एक, व्हेरी खूप, लाँग लांब, रोप दोरी. आता वाक्यातील प्रत्येक शब्दांचा अर्थ पाहिल्यानंतर आपण मराठी भाषांतर करताना मराठी व्याकरणानुसार हे वाक्य होईल, ती एक खूप लांब दोरी आहे. ओके, पुढील वाक्य पहा, She is a very clever girl. या वाक्यातील प्रत्येक शब्दांचा अर्थ आहे शी ती, इज आहे, अ एक, व्हेरी खूप, क्लेवर हुशार, गर्ल मुलगी. तर मराठी वाक्यरचनेनुसार वाक्य होईल, ती एक खूप हुशार मुलगी आहे. ओके, पुढील वाक्य पहा, He is a very sad boy. तो एक खूप दुःखी मुलगा आहे. We are very happy clowns. आम्ही खूप आनंदी विदूषके आहोत. It is a very small soap. ते एक खूप लहान साबण आहे. They are very short men. ते खूप बुटके पुरुष आहेत. We are very smart girls. आम्ही खूप हुशार मुली आहोत. He is a very kind king. तो एक खूप दयाळू राजा आहे. It is a very cute baby. Baby म्हणजे लहान मूल, त्यामुळे इटसाठी आपण वापरूया ते. ते एक खूप गोंडस मूल आहे.
You are a very thin girl. तू एक खूप बारीक मुलगी आहेस. ओके, तर बालमित्रांनो, या ठिकाणी दोन वाक्य मी देत आहे, त्याचं भाषांतर तुम्हाला करायचं आहे आणि कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगायचं आहे. They are very good friends. It is very big bag. तर या दोन वाक्यांचं भाषांतर तुम्ही जरूर देऊ शकता. कमेंट बॉक्समध्ये उत्तर लिहा. बालमित्रांनो, अशा पद्धतीने रोज जर तुम्ही काही वाक्यांचा सराव करत गेलात, आमच्याबरोबर तुम्ही इंग्रजी बोलायला शिकाल, वाचायला शिकाल, लिहायला शिकाल. तोपर्यंत धन्यवाद.